पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. पुणेकरांची वाहतूक कोंडीमधून आता सुटका होणार आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे आता रस्ते अपुरे पडू लागले, त्यामुळे दिवस असो किंवा रात्र पुणेकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. या वाहतूक कोंडीमुळे अनेकांचा अर्धा वेळ रस्त्यातच जातो. या वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्यांना दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने Pune मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला बुधवारी म्हणजे आज मंजुरी दिली आहे. केंद्राने खराडी खडकवासला लाईन 4 आणि नळ स्टॉप वारजे ते माणिकबाग लाईन 4अ या प्रकल्पाला मंत्रिमंडळाने हिरवा झेंडा दाखवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीत Pune मेट्रो रेल प्रकल्पाचा टप्पा 2 मधील मार्गिका 4 आणि 4अ याला मान्यता देण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे पुण्यातील नागरिकांची वाहतुकीची समस्या, वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार आहे, कमी होणार आहे. तसेच या निर्णयाने शहराच्या विकासात आता नवीन गती मिळणार आहे. या नव्या मेट्रो मार्गामुळे Pune शहरातील पूर्वेकडील, मध्यवर्ती आणि पश्चिमेकडील महत्त्वाचे भाग थेट जोडले जातील, ज्यामुळे नागरिकांचा प्रवास अधिक जलद आणि सोपा होईल. या नवीन मार्गिका Pune शहराच्या 3 मुख्य दिशांना जोडल्या जातील, ज्यामध्ये पूर्व, मध्यम आणि पश्चिम तसेच दक्षिण पश्चिम अशा 3 दिशा असलेल्या मुख्य 3 दिशांना तो जोडला जाईल. त्यामुळे Pune शहरातील नागरिकांना कोणत्याही दिशेला प्रवास करणं सोपं होणार आहे.